रम्याने अशी कोणती चूक केली की ज्यामुळे पार्थ आणि काव्यामध्ये रोमॅन्स रंगला? हो हो, सांगते सांगते सगळं सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता इथे काव्या ही पार्थच्या रूममध्ये राहायला गेल्यामुळे रम्याला फार त्रास होत आहे. तिची आता जळफळाट होत आहे आणि आता इतका जळफळाट होत आहे की तिने चुकी चुकून तिने नशा केलेली आहे आणि नशेमध्ये ती काही पण बडबडत आहे. आणि आता हे पार्थला कळल्यावर पार्थ तिच्यापाशी आलेला आहे आणि तिला समजवायचा प्रयत्न करत आहे. रम्या, अगं तू हे काय करतेस, असं का केलंस, तू काय प्यायलीस असं नेमकं की तू असं वेड्यावानी बोलत आहे करत आहे. तेव्हा ती बोलते की पार्थ हे बघ, मी हे हे ग्लासमधलं पिले, मला नाही माहिती आत का आता काय आहे. तेव्हा पार्थ विचार करतो की चला मी पण पिऊन बघतो, असं काय ही रम्या एवढी वेड्यावानी करते, म्हणून पार्थही पितो आणि त्यालाही नशा चढते. बापरे, आता पार्थ पार्थ पण नशेत असतो, त्यामुळे तो सरळ खोलीत निघून जातो. आणि काव्याने पार्थसाठी इतकी सुंदर साडी घातलेली असते, छान मस्त. तिला असं वाटतं की ॲटलिस्ट मला साडीमध्ये पाहून तरी माझा बोका माझ्यावर रागवणार नाही, शांत होईल, मला पाहिल, माझं कौतुक करेल, माझ्याकडे पाहत तरी राहील, मला काही बोलणार नाही. आणि म्हणून ती तयार झालेली असते. पण पार्थ नशेत असतो, त्यामुळे त्याला काहीच भान नसतं. त्याला असं वाटतं की आपलं काहीच झालेलं नाही आहे, मी काव्यावर रागवलेलं नाही आहे, काव्यात माझं भांडण नाही आहे. त्यामुळे तो आता काव्याच्या अगदी जवळ जातो, तिला आपल्या मिठीत घेतो, प्रेमाने तिच्या केसांवरचं म्हणजे कपाळावरची बट बाजूला करतो आणि अक्षरशः त्यांचा रोमॅन्स रंगतो. मित्रांनो, खरंच किती किती क्यूट आणि हे सगळं पाहायला आपल्याला खूपच मजा येणार आहे. येत्या काही भागामध्ये आपल्याला हे पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, असंच व्हावं ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.